Hindu म्हणजे एक समाज नसून एक संस्कृती आहे. आणि ज्यावेळेस कर्माचा विचार न करता आपण काही खाणार, काही पिणार, कसंही वागणार, प्रत्येक घरात, प्रत्येक ग्रामात किंवा प्रत्येक आई भगवतीच्या स्थानी यज्ञ हा झालाच पाहिजे.
अ, ब्रह्मांड पौर्णिमा चॅनलमध्ये तुमचं अतिशय हार्दिक स्वागत आहे.
अग्नी, जल, वायू, भूमी आणि आकाश यांचा सामना कोणी करू शकत नाही.
काही विधी कराव्यात, काही विधी करू नयेत.
पंचमहाभूतांना रोखण्याचं सामर्थ्य कोणाचंच नाही.
मग भैरवचंडी हे काय?
भैरवचंडी म्हणजे काय? चंडीचा भैरवांसहित केलेला पाठ.
किंवा भैरवचंडी कुणी करावी, कशासाठी करावी?
तर विश्वात कुठलीही हानी आपण रोखू शकतो, कारण ही विश्वातली फार मोठी युनिव्हर्सल पॉवर आहे आणि जर जागृत झाली तर निश्चितच त्याचा प्रभाव या मानवजातीवर पडेल.
भैरव आणि चंडीच का? त्याच्या मागचं कारण काय?
बघा, भैरव जर म्हटले तर शिवाचेच अवतार आहे. तसंच आई भगवतीकडे जाताना भैरवांचा आशीर्वाद घेऊनच पुढे जावं लागतं. मग शिव आणि शक्ती एकत्र आल्यानंतर अभूतपूर्व संगम होतो. आपण सर्व धर्म समभाव एकत्रित येऊन आपण भैरवचंडी आई भगवतीची सेवा अगदी कानेकोपऱ्यात विश्वाची केली पाहिजे.
जेणेकरून देशाचाही उद्धार होईल आणि स्वतःचाही उद्धार होईल.
सुरुवातीला ज्यावेळेस अ, श्री स्वामी महाराज अक्कलकोटला होते ना, तर ते त्यांच्याकडे येण्याच्या आधी सांगायची कुलाची सेवा करा, म्हणजे ते आधी शक्तीची सेवा करा.